नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण आपल्या किचनमध्ये करतोय उकडलेल्या बटाट्याची सुकी भाजी. तर ही भाजी जी आहे जवळपास आठवड्यातून एकदा तरी प्रत्येकाच्या घरी नक्कीच होते, कारण भाजीला जर काही नसेल तर डब्याला काही सुकी भाजी द्यायची असेल तर आपल्याला बटाट्याचीच भाजी आठवते किंवा सणावाराला आपण बटाट्याचीच सुकी भाजी करतो. तर बऱ्याच जणी वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी करतात. तर मी आज आपल्याला शेअर करत आहे माझ्या पद्धतीची ही बटाट्याची भाजी. चला तर मग आपल्याला आता पहिल्यांदा लागतील बटाटे. तर 3 मध्यम साईजचे मी बटाटे घेतलेले आहेत. आता मी डायरेक्ट कुकरच्या डब्यामध्ये ते टाकलेत आपल्याला शिजवण्यासाठी. आता त्यामध्ये शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आहे आणि आता कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता हे जे बटाटे आहेत आपण मऊ छान अशी शिजवून घ्यायचेत, तर थोडेफारसुद्धा कच्चे राहायला नकोत, कारण भाजी चांगली होणार नाही. आता त्यासाठी आपण काढणार आहोत वाटण. आता या वाटणामध्ये मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 कांडी लसूण सोलून घेतला आहे. आता त्यात आपण टाकणार आहोत अर्धा चमचा जिरे. आता पाणी न घालता हे छान असं वाटून घ्यायचं. तर जिऱ्यामुळं ही भाजी खूप छान लागते, त्यामुळे जिरे ही वाटणात नक्कीच टाका. तर बघा आता अशा पद्धतीचं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता बघा तोपर्यंत आपले बटाटे पण शिजलेत आणि थंडसुद्धा झालेले आहेत. तर आता आपण या बटाट्याची साल काढून घ्यायची. तर आता एक एक करून आपण बटाट्याच्या सगळ्या साली काढून घेऊयात. तर बघा अजिबात थोडंसंसुद्धा कुठे साल राहायला नको, कारण मग ती खाताना मध्ये जर आली तर भाजी चांगली लागत नाही. तर बघा आता ह्या बटाट्याची आपली साल काढून झालेली आहे. अशाच पद्धतीने तीनही बटाट्याची आपण साल काढून घेऊयात. तर बघा आता तीनही बटाट्याची साल काढून झाली. तर आता चाकूच्या साहाय्याने आपण अगदी त्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. तर तुम्हाला फोडी करायच्या नसतील तर तुम्ही स्मॅशरने स्मॅशसुद्धा करू शकता, पण जास्त बारीक स्मॅश करू नका, अगदी जाडसर असं स्मॅश करा. तर आता मी बटाट्याच्या फोडी करून घेते. तर बघा अशा पद्धतीने छोटे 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 आपण तुकडे करून घेतलेले आहेत बटाट्याचे. तर सगळ्या बटाट्यांचे आपण हे काप झालेले आहेत करून. आता आपण भाजीला फोडणी द्यायची. तर गॅसवरती मी कढई तापायला ठेवली. आता कढईत जवळपास 2 ते 2.5 चमचे मी तेल टाकते. आता तेल तापलं की त्यामध्ये टाकायची आपण मोहरी, आणि मोहरी चांगली तडतडली की त्यात टाकणार आहोत आपण जिरे.
नंतर टाकूयात आपण हिंग. हिंग पण फार महत्त्वाचा आहे या भाजीमध्ये, मस्त असा वास येतो आणि छान चवदार भाजी लागते. आणि त्यासोबतच आपण टाकणार आहोत महत्त्वाचा म्हणजे कढीपत्ता. आता हा जो कढीपत्ता आहे तेलामध्ये चांगला असा तळून घ्यायचा आहे, कारण बटाट्याच्या भाजीला कढीपत्त्याशिवाय अजिबात मजा नाही. फार सुंदर लागतो, टेस्टसुद्धा खूप मस्त येते आणि वाससुद्धा खूप छान येतो कढीपत्त्याचा. आता कढीपत्ता तळून झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे 2 मी मध्यम आकाराचे कांदे बारीक असे कापून घेतलेले आहेत. आता अगदी मंद गॅसवरती हे कांदे आपल्याला चांगले परतून घ्यायचे. तर आता हे जे कांदे आहेत आपल्याला फक्त मऊ आणि ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतायचे, जास्त लाल करायचे नाही आहेत. तर आता बघा अशा पद्धतीने आता हा कांदा मऊसर पण झालेला आहे आणि आता ट्रान्सपरंट पण झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकताय बघा, हे बघा असा आपल्याला कांदा परतलेला हवा आहे. तर आता बघा असा कांदा परतला की त्यामध्ये आपण आता टाकायचं आहे आपलं वाटण. तर आता हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं जे वाटण केलेलं होतं ते त्यात टाकायचं. आता ते सुद्धा या कांद्याबरोबर चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आता लसणाचा, मिरचीचा जो कच्चा वास असतो तो चांगला आता परतून गेला पाहिजे. आता त्यातच मी टाकलेली आहे थोडीशी हळद. आता ते सगळं आपण आता मंद गॅसवरती तेलात परतून घ्यायचं. आता बघा हे चांगलं सगळं परतलं गेलं की आपण आता त्यात टाकणार आहोत आपले बारीक चिरलेले बटाटे. तर तुम्ही बटाटे स्मॅशसुद्धा करू शकता, खूप छान लागतात हे बटाटे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर ही जी भाजी आहे आपण सणावाराला तर हमखास करतो. पुरणपोळीचं जरी जेवण असलं तरीसुद्धा बटाट्याची ही भाजी केली जाते किंवा स्वीट डिश दुसरी कोणती असली तरीसुद्धा भाजी म्हणजेच बटाट्याची भाजी असते. तर ही भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तर आता आपण करतो हिरव्या मिरचीची ही भाजी, तर कोणी लाल तिखटाची सुद्धा करतं. तर आता बघा आपण आता चांगलं परतून घेतल्यानंतर 1 मिनिटभरासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. तर हा जो बटाटा आहे अगदी छान असा मस्त मऊ झाला पाहिजे, म्हणजेच या बटाट्याच्या भाजीत तो खूप छान लागतो. तर आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण टाकूयात बारीक चिरलेली कोथिंबीर.
तर कोथिंबीर मस्त अशी शेवट टाकली की त्याचा स्वाद, त्याचा वास आणि चवसुद्धा त्यामध्ये छान राहते. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. आता छान अशी तयार झाली आपली उकडलेल्या बटाट्याची सुकी भाजी. तर ही आपण ऐन वेळेस आपल्याला भाजीला काही नसेल तरी आपण या बटाट्याची भाजी पटकन करू शकतो किंवा बटाटे आपण उकडून ठेवले तरी पण पटकन ही भाजी अगदी 5 मिनिटातच आपण परतून डब्याला देऊ शकतो किंवा कोणी पाहुणे येणार असतील तरी ही भाजी आपण अगदी ऐन वेळेस करू शकतो. तर बघा आता आपण एका प्लेटमध्ये काढूयात. तर आता या बटाट्याच्या भाजीचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून पण सांगा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण दररोज आपले जे व्हिडिओ पडतात किंवा अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आपले व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.